मागं घेण्याचा तिथपर्यंत राज्यातले आणि आंतरवालीतले सगळे.
त्या शासनाच्या मायचा चिना मध्यस्थी करायची नीट करा, नाहीत नका करू. इथं लोक मरायला लागले तो पशी तापाशी. ते GR cover काढतात 5 महिन्यापासून. माय घालायला राज्य चालले ते का असलं? काही संयम असतो काही समाजाला बी, आम्हाला काही संयम आहे. 5-5 7-7 महिने दिले तुम्हाला, तुम्ही काय येड्यात काढायला लागले का आमच्या मराठ्या जातीला? म्हणा 31 मार्च पोत ही केलं, 31 मार्च पोत, 31 मार्च त्याच्या बापाने केलं तर 31 मार्च त्याच्या मायाचा चेना कोण ते भाडखोय. 31 मार्चपर्यंत त्याच्या बापाने केलं का? 5 महिने काय इकडे काय काढीत होते का? हे इथं ठणना त्यांचे कशाला गुन्हे केले रे खोटे ते आमच्यावर? परत सांगता प्रक्रिया सुरू आहे. मध्यस्थी करायची नीट करा, नाही मारून टाकते मराठी रस्त्यावर गाठून तुम्हाला. 2 दिवसात अधिवेशन घेणार आहे म्हणले, घेतलं का? कशाला बोलायला लावतर मग आम्हाला? आम्हाला भिंगायला बघा काय तुम्ही हे मध्यस्थी? तुम्ही मध्यस्थी तात्पुरती आहेत, मी माझ्या जाती कोणाचं राहणार आहे खरं सांगणार आहे जातीला. जीव चालला आमच्या इथं, तुम्हाला काय होतंय? जातात त्यांच्या फुकटचे मनात बसून फुकट त्यांच्या भाकरी खाऊन माघारी येतात इथं समाजाचे म्हणून. डबल रोल करू नका, डबल रोल करू नका, जातीचा बी सरकारचा बी.
भाऊ मग याच्यात आता.
ते शेवट्या तुम्ही डबल रोल करू नका, जातीचा बी मराठ्याचा बी सरकारचा बी. आम्ही भरोसा ठेवला का आम्ही नालायक जाऊन नाहीत. बोललं तसं करीत जा. मग घेतलं का अधिवेशन 2 दिवसात? मारता का माझ्या जातीला? तुमचे होईन फायदे 10-5 रुपये किंवा देते बढते तुम्हाला नोकऱ्याला. मारता का आमचे लोक गोरगरिबाचे तुमच्या नोकऱ्या पाहिजे? तुमचे होते संबंध मेंटेन, तुमचा उचलता ना अर्धरातचे फोन दे, पण आम्हाला देता का 16वर? हे नाही चालणार नाटकं. बघतो तुम्ही बी कसे 15-16 तारखेपोत अधिवेशनात कसं काय पुढे घेतात आणि कशी अंमलबजावणी करीत नाही ते बघतो तुमच्याकडे मी. इथं जाळ व्हायला लागला अंगात सगळा. तुम्हाला काय होतंय? 50-12 सरकारच्या भाकरी खाऊन आला असता आणि आम्हाला आमच्या संग लागला गोड गोड गप्पा मारायला इकडं. तुम्हाला मराठे काय असतात 15-16 तारखेला दिसते. तुम्ही बी मजा लावली का?
इथं अंगात अन्न आणि पाण्याने तर आग व्हायला लागली आणि तुम्ही आता प्रक्रिया आहे आणि हे याचे भांगार जाऊन ये तुमचं सरकार आणि तुम्ही बी प्रक्रिया असली प्रक्रिया असते रे भांगार जाऊन हो. तुमच्या बापाची प्रक्रिया आलती का मग राष्ट्रपती पाठ राजवट उठा दिली तवा? ते मिरजमधल्या दंगलीतले गुन्हे कसं काय मागे घेतले रे तुम्ही? ते अजित पवार याचे कसं काय घेता आले तुम्हाला गुन्हे मागं? त्या छग्याचे कसं काय घेतले तुम्ही? किती गुन्हे दाखवले तुम्हाला मागं घेतलेले? आणि आमच्या याला प्रक्रिया सांगा आता, आमचे गुन्हे माग घेऊ नका, आदेश काढा. आम्हाला बी क्रॉस कंप्लेंट द्यायचं, क्रॉस कंप्लेंट घ्या म्हणा राज्यभर. जाऊन द्या 2-3 हजार पोलीसमध्ये, आम्हाला काही काम नाही, आम्ही 2-3 हजार पोरं जातो जेलमध्ये, यांना बी जाऊन द्या. नाटकं करायला आधी सूचना तुम्हीच काढली, आता अंमलबजावणी करायला काय अडचण आहे तुम्हाला? 15 तारीख 10 तारखेला होती, तुम्ही 16 तारीख कसं काय घेतली? म्हणलो नाही मी त्याच दिवशी, म्हणलो नाही
हं.
16 तारीख कसं काय घेतली म्हणलो नाही मी? 15 दिवस 10 तारखेला होते. नाही म्हणले ते चेंज करू, काय अडचण नाही का ना. मी म्हणलं ते पितृसत्ताक कशाला घेतलं रे?
SOP.
मी एक व्याख्या देतो तुम्ही घेतात, जाऊ द्या म्हणले, आता गडबडीत घेतलं तर परत बदलून टाकू, अ ब क ड करू म्हणले का नाही? मी सांगितलेली व्याख्या का मग घेत नाहीत सगळे सोयरे?
नाही, आपण ड्राफ्ट जरी पाठवला ना वरून ज्युडिशियरी वगैरे ते चेंजेस करतात ना सर, त्यांच्या त्यांच्या ते म्हणले होते बरोबर होतं, तसं आपण म्हटलं होतं पण वर.
ठीक आहे, तुमच्या पद्धतीने घ्या. मला नोंद मिळाली त्या माणसाच्या सगळ्या सोयऱ्याचं त्याच्यातून एक पत्र बघायचं बस. तुम्हाला जशी व्याख्या घ्यायची तशी घ्या, मला पत्र बघून द्या. नोंद नसलेलं मराठ्यांचे मला प्रमाणपत्र बघायचं. आणि आता म्हणतात 20ला अधिवेशन आणि 18ला अधिवेशन आणि 31 मार्च तारीख केली. 31 मार्च सरकार राहील का? तुम्ही राहता का तुमच्या खोल्याने? तुम्ही काय येडे समजला का? मराठ्याला काही तर राग रोष असेल ना, काही इज्जत फिज्जत आहे ना? होत असेल तर खरी खरी मध्यस्थी करावं, नाही तर करू नये. हैदराबादचं गॅजेट घ्यायला 5 महिने लागत आहेत का? 5 महिन्यापासून मग सांगतो मी, सांगतोय का नाही? मग
लिहून दिलं आता.
5 महिने लागते का हैदराबादचं गॅजेट घ्यायला तुम्हाला?
त्याच्यातून जेवढा फायदा होईल तेवढा होईल. तो गॅजेट तर घ्या ना तुम्ही. गॅजेट लागू केलं, हां देश सांगा बरं मला. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केली, गॅजेट लागू केलं, सांगा मी उपोषण कायमचं सोडतो, कायमचं सोडतो. सगळ्या सोयऱ्यांचा कायदा अंमलबजावणी करा त्याची, गॅजेट लागू करा. तुम्ही गुन्हे सगळे मागे आजचे आज. त्या शिंदे समितीला बढती द्या. मी कायमचं आंदोलन बंद करतो. तुम्हाला वाटतं का मराठे पुन्हा मुंबईत घुसणार नाहीत?
नाही.
आता जर घुसले ना, आता काय सांगावं तुम्हाला. आता तुम्हाला वाटतं समजा पोलीस आहे तर इकडं त्यांचं कोण आहे. आता जर घुसले ना ते ठप्पच तर लांबच रे, तिसराच लोचा होऊन बसत. जीव चालला इथं माझं काल सकाळपासून जास्त आग व्हायला लागली. आणि तुम्ही सांगा आता 25ला घेतलंय अधिवेशन. काय काय बोला तर मूर्खासारखं. लोक असं वातावरण तापलेलं असल्यावर अलीकडे घेते, तुम्ही पुढे घ्यायला लागला. आमच्या ज्या 5-6 मागण्या आहे त्याची अंमलबजावणी होत असली तर या, नाही येऊ नका. 15-16 तारखेला बघू काय सरकार किती ताकदबाज आहे ते मराठी बघते.
बोलू आपण
हम्म.
येऊ का मग? येतो आम्ही बसतो बोलू. नमस्कार.
मन भाऊ पाणी तरी घेतलं पाहिजे. हम्म?
तुम्ही प्रक्रिया आणली काय पाणी घेता?
ते आता गुन्हे मागे घेण्याचं चाल आलंय ना भाऊ.
प्रक्रिया
प्रक्रिया काय 31 जानेवारी 2024 पर्यंत तुम्ही तुम्ही ऐकतच नाहीत भाऊ. तुम्ही ना एकतर काही खाल्लेलं नाही, पिल्लेलं नाही, तुम्ही इतकी चिडचिड चिडचिड करतायत. तुम्ही ते काय आणलंय काय नाही ते बघायचं दिलं सोडून का काय?
काय आणलंय?
31 जानेवारी 2024 पर्यंतचे शासकीय राजकीय गुन्हे मागं घेण्याचा त्यांनी काल अध्यादेश ते कमिटीला मुदतवाढ दिली. तुमची कालपर्यंतची ती मागणी होती ना, ती दिली ना त्यांनी. एवढे मोठे कमिशनर साहेब इथं आले, तुम्ही त्यांना पाणी घेतलं पाहिजे हो.
काय अरे कोणी येऊ दो काय मोठे पण सांगा काय तुमचं वजन बसायसाठी सरकारपाशी गुन्हा माग घेतला का एक बी?
हं? काय
गुन्हा माग घेतला का?
त्याच्यात, अहो
आत्ता आत्ताच बोला.
त्याच्यात सरळ सरळ लिहिलंय की गुन्हे मागे घेतले जातील.
काय जातील का घेतले? घेतले जातील का घेतले? शेण खातो का मी दररोज?
मी आता प्रत्येक गोष्ट आता कायद्याच्या याच्यात जर
अरे घेतले का घेण्यात येतील? बाकी सांगा उठा इथून.
तुम्हाला नसं जाऊ.
अरे उठा इथून. पैसे होता का मराठाला?
दादा, मी देवहून आलोय, तुकाराम महाराजांचा निरोप घेऊन आलो. तुकाराम महाराज तुमच्या आणि 13 दिवस बसले ते अन्न पाण्या वाचून. मी मराठा आहे, महाराजांची तुम्हाला शपथ आहे, तुकाराम महाराजांची. तुकाराम महाराज, मी काय मुंबईहून आलो नाही, देहून आलो. बारसकर महाराज आहे, माझ्या डोळ्यात पाणी आहे, तुम्ही माझ्या मराठ्याचे, तुमचं रक्त एक आहे, तुम्हाला पाणी प्यावं लागेल. तुकाराम महाराजाचा तुम्हाला आदेश आहे, तुकाराम महाराजाचा, जगद्गुरू तुकाराम महाराज तुमच्या वाणी 13 दिवस अन्न पाण्या वाचून बसले होते. माझा आवाज तुम्हाला अंतकरणातला दादा कळला असेल. आमची वारकऱ्याची कीर्तनकाराची तळमळ तुम्ही समजून घ्या. तुकाराम महाराजांचा तुम्हाला आदेश आहे, तुम्ही पाणी प्या. हे आंदोलन हे चालूच राहणार आहे, आम्ही म्हणत नाही, जोपर्यंत मागं घेत नाही तोपर्यंत.
बसा शांत, थोडं डोकं दुखायला लागलं मागा तिकडं. आला 15 दिवसातून एकदा लागला तुकाराम महाराजन काही सांगाल मला.
महाराज तुम्ही शांत व्हा, फक्त मी महाराजांचा निरोप सांगा.
कळतं मला, संत फिंत सगळे कळतात, मी सगळ्याला मानतो. वा मागं तिकडे. आता भूत का झोपले होते का इतके दिवस मध्यस्थीला आले ना, आज आला होता डायरेक्ट. तुमचं सगळं टोळकं हे मध्यस्थीवालेच.
वकील.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही. एक मराठा, एक मराठा.
पाणी घ्या, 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 पाणी घ्या.